नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अनुकंपा नोकरीमुळे जगण्याला मिळालं बळ, अनुकंपाधारक उमेदवारांची शासनाप्रती कृतज्ञतेची भावना. अहिल्यानगर, दिनांक 4. शासकीय कर्मचाऱ्यांच्या अकाली निधनामुळे अनेक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यानंतर या कुटुंबाचा उदरनिर्वाह केवळ पेन्शनवर चालू होता. अशा परिस्थितीत शासनाने जलद व पारदर्शक प्रक्रिया राबवून मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र वारसांना गट क व गट ड मधील पदांवर अनुकंपा तत्वावर नियुक्त्या दिल्या. यामुळे अनेक कुटुंबाचे शासकीय सेवेत दाखल होण्याचे स्वप्न साकार झाले असून अनुकंपा नोकरीमुळे जगण्याला बळ मिळालं. कुटुंबातील सदस्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तराळले, अशा भावना उमेदवारांनी नियुक्तीपत्र स्वीकारताना व्यक्त केल्या. अहिल्यानगर येथील शिवम प्रशांत झरेकर यांची कृषी विभागात कृषी सेवक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांचे वडील आरोग्य विभागात कार्यरत असताना 2022 मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यानंतर कुटुंबाचा उदरनिर्वाह पेन्शनवर चालू होता. शासकीय नोकरी मिळाल्याने आता बहीण श्रेयसीच्या उच्च शिक्षणाची आणि लग्नाची जबाबदारी समर्थपणे पार पाडता येईल. आईच्या अशा आकांक्षाही पूर्ण करता येतील, अशी भावना शिवम झरेकर यांनी व्यक्त केली. पतीच्या निधनानंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. शासनाने 3 वर्षाच्या आतच माझ्या मुलाला शासकीय सेवेत स्थान दिल्याने मनापासून आनंद झाला, असे त्यांची आई जयश्री झरेकर यांनी सांगितले. भिंगार येथील विक्रम विठ्ठल केदार यांची पोलीस विभागात लिपिक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांच्या वडिलांचे आचारी म्हणून कार्यरत असताना तसेच आईचे 2021 मध्ये कोरोनामुळे निधन झाले. त्यांच्या मागे केवळ वयोवृद्ध आजी आणि भाऊ जिवंत आहेत. पालकांच्या उपचारासाठी कुटुंबाची संपूर्ण जमापुंजी संपल्याने आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागले. शासकीय नोकरीमुळे आजीची शुश्रूषा आणि देखभाल सुलभपणे करता येईल, असे विक्रम यांनी सांगितले. राहाता तालुक्यातील बाभळेश्वर येथील जयदेव दीपक नन्नावरे यांची जलसंपदा विभागात कालवा निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांचे वडील वाहन चालक पदावर कार्यरत असताना 2023 मध्ये मेंदू रक्तस्रावाने निधन झाले. त्यानंतर जयदेव हाताला मिळेल ते काम उदरनिर्वाह करत होता. मात्र त्यात शाश्वती नव्हती. शासकीय नोकरीमुळे आता जीवनात स्थैर्य आणि सुरक्षितता मिळेल, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. नाशिक येथील धनंजय नागेश निकम यांची कृषी विभागात लिपिक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांचे वडील माहिती व जनसंपर्क विभागात शिर्डी येथे संदेशवाहक पदावर कार्यरत असताना 2024 मध्ये अल्पशा आजाराने निधन झाले. तसेच केवळ एका वर्षाच्या आतच धनंजयला शासकीय सेवेत स्थान मिळाले. नोकरीपूर्वी ते कपड्यांच्या दुकानात काम करत होते. त्यानंतर शासकीय नोकरीमुळे आर्थिक स्थैर्य लाभणार आहे, असे त्यांनी सांगितले. राहुरी तालुक्यातील गौरव बाळासाहेब गागरे यांची जामखेड येथे ग्रामविकास महसूल अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांच्या वडिलांचे 2012 मध्ये निधन झाले होते. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर त्याला ही संधी मिळाली. आईने शिवणकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. आता शासकीय नोकरीमुळे आर्थिक स्थैर्य मिळाल्याने तिची शिवणकामातून सुटका होणार आहे, अशी भावना गौरव यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.